आता यापुढे जिल्ह्यात डीजे वाजवण्यावर बंदी. सध्या लगीनसराई सुरू आहे. लग्न सोहळ्यात अनेकजण डीजे लावताना दिसत आहे. अशातच डीजेच्या वाढत्या आवाजामुळे आरोग्याला धोका निर्माण झाल्याचे दिसत आहे. तर काही ठिकाणी आक्षेपार्ह गाणे वाजवल्यामुळे दंगलसदृश परिस्थिती निर्माण झाल्याच्या घटना समोर आल्या आहेत. यामुळे अशा प्रकारच्या घटना रोखण्यासाठी पोलीस विभागाने महत्त्वाचे पाऊल उचललेले आहे. मर्यादेपेक्षा जास्त आवाज असला किंवा परवानगी नसली तर डीजेचे वाहन थेट पोलीस ठाण्यात जमा करण्याचे आदेश एसीपी सुनील फणसाणे यांनी केले आहे. आज आयोजित पत्रकार परिषदेत बोलताना त्यांनी याबाबत माहिती दिली. आतापर्यंत बावीस डीजे धारकावर कारवाई करण्यात आली आहे. शासनाच्या निर्देशानुसार पंच्याहत्तर टक्के डिसिमलपेक्षा जास्त आवाज असला तर कारवाई करण्यात येईल. नागरिकांनी कायद्याचे पालन करून आनंद साजरा करावा. मानवी जीवनाला कुठल्याही प्रकारचा धोका निर्माण होणार नाही याची काळजी घ्यावी. अन्यथा कठोर स्वरूपाची कारवाई करण्यात येणार असल्याचे एसीपी सुनील कळसाने म्हणाले. डीजे गाड्यांच्या मॉडिफिकेशनबाबत प्रतिबंध लावण्यासाठी आरटीओ विभागातून सूचना दिल्या जातात. त्यामुळे पोलीस विभाग तसेच आरटीओ विभागाद्वारे आज डीजे धारकावर कडक वॉच वाचणार आहे. समारंभ सोहळ्यात डीजेची परवानगी मिळवण्यासाठी जवळील पोलीस ठाण्यात अर्ज करावा लागेल.
जिल्ह्यामध्ये गेल्या महिन्याभरापासून वेगवेगळे सण विविध समाजांचे, विविध धर्मांचे साजरे केले गेले. आता याच्यामध्ये नेहमीप्रमाणे लोक डीजे वाजवतात, म्युझिकचा वापर होतो, परंतु डीजे वापरण्यासंदर्भामध्ये शासनाचे आणि सुप्रीम कोर्टाचे निर्देश आहेत की त्याच्या साऊंडची जी लिमिट आहे ती एका निर्धारित लिमिटच्या पुढे गेली तर तो गुन्हा होतो. त्या संदर्भामध्ये आम्ही सगळ्यांना नोटिसेस दिल्या. प्लस अनेक डीजे जे आहेत ते बाहेर जिल्ह्यातून येतात आणि हे जे ज्यांचं रजिस्ट्रेशन नसतं त्या गाड्या कंडेम होत असतात, त्यांचा लाईफस्पॅन संपलेला असतो. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे, म्हणून या संदर्भात आम्ही आर टी ओला सांगितलं आहे, ते कारवाई करतात. आजपर्यंत आम्ही बावीस डीजेस डिटेन केलेले आहेत, त्यापैकी सतरांना दंड झालेला आहे, साडेपाच सहा लाखाच्या आसपास आर टी ओ दंड केला. पण याही पेक्षा कठोर कारवाई या डीजेसवर होणं आवश्यक वाटतं. याचं कारण हे आहे की समाज खूप सहनशील आहे. हे वयोवृद्ध नागरिक, लहान नवजात अर्भक, आमच्या गरोदर आया बहिणी, स्त्रिया, छोट्या मुल आमच्या मुली आणि अभ्यास करणाऱ्या, स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करणारी मुलं आणि समाजामध्ये शांततेने राहणारे जे लोक आहेत ते खूप सहनशील आहेत. म्हणून जनरली तक्रार कोणी करत नाही, परंतु हे सगळं सहन करावं लागतं. म्हणजे ह्युमॅनिटीसोबत इतर प्राणी, चिमणीपासून ते गाईपर्यंत.
या सगळ्यांना हा त्रास होतो आणि याचा परिणाम सरळ सरळ मानवी मेंदूवर आणि मानवी हेल्थवर होतो आहे. नाशिकला मागे आपण बघितलं असेल की डीजेला लेझर असल्यामुळे चार पाच मुलांना आपली दृष्टी गमवावी लागली. आमच्या तीन पोलिसांना याच्यामध्ये त्रास झाला, दोन तीन पोलिसांचे मागे बंदोबस्ताचं प्रेशर असेल, अजून काय असेल, त्याच्यामुळे प्राण गमवावा लागला पोलिसांना. असा एकंदरीत संपूर्ण समाजाला याचा त्रास सहन करावा लागतो. कायद्याच्या चौकटीत असेल तर परवानगी पोलीस त्यात देणार आहेत आणि कायद्याच्या चौकटीत अटी शर्ती घालून त्याचं पालन करून आपले सण किंवा लग्न वराती या साजऱ्या केल्या तर त्याला कोणाचंही ऑब्जेक्शन नाही. परंतु कायदाचा भंग केल्यास आणि त्याला सामाजिक शांतता, सौहार्द भंग झाल्यास आणि त्याचा माणसांना त्रास झाल्यास, हे विश्वची माझे घर वसुधैव कुटुंबकम ही जी संकल्पना आहे याप्रमाणे सगळ्यांनी वागावं ही पोलीस खात्याची अपेक्षा आहे. आता तसं न झाल्यास पोलिसांना आणि आर टी ओला मिळून कारवाई करावी लागते आणि ही सुरू राहील.